कारधा टोलनाक्यासमोर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या वाहनाला अपघात झाला. यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनाचे 50,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी आरोपी ट्रक चालकाच्या विरोधात कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील कारधा टोलनाक्यासमोर दिनांक 29 मे 2024 रोज बुधवारला रात्री 1:30 वाजताच्या सुमारास उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या वाहनाला अपघात झाला. यात सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र वाहनाचे 50,000 रुपयांचे नुकसान झाले. त्यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अशोक बागुल आणि इतर पोलीस कर्मचारी वाहनात हजर होते. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अशोक बागुल हे पोलीस कर्मचाऱ्यांसह दिनांक 29 मे 2024 रोजी रात्रगस्त दरम्यान शासकीय वाहन क्रमांक MH 36 AL 2147 या वाहनाने पलाडी येथील स्ट्रॉंग रूम येथे जात असताना कारधा टोल नाक्यासमोर ट्रक क्रमांक MH 40 CD 7123 चा चालक देवीदास भारतदास, वय 47 वर्षे, राहणार किराय डोंगरी, मध्य प्रदेश याने कोणताही इशारा न देता ट्रकचे अचानक ब्रेक मारले. तेव्हा पोलीस वाहन हे समोरील ट्रकवर आदळले. यात वाहनाचे नुकसान झाले. सुदैवाने वाहनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारची दुखापत झाली नाही. वाहन चालक पोलीस हवालदार अस्लम फरीद शेख यांच्या तक्रारीवरून कारधा पोलिसात ट्रक चालक विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मीना बारंगे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 30 मे 2024 रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.